महाराष्ट्राच्या विदर्भ भागातील खरेदी खताचा एक दस्त वाचण्यात आला. त्या खरेदी खताच्या दस्तामध्ये बाकी तर मजकूर योग्य लिहिलेला होता, परंतु त्या दस्तामध्ये शासनाचे कोणते वाद निघण्यास तसेच या मिळकतीबाबत कोणत्याही प्रकारचे वाद उत्पन्न झाल्यास ते लिहून देणार व लिहून घेणार दोघांनी मिटवण्याचे आहेत असा मजकूर होता. कायदेशीररित्या ते चुकीचे आहे. खरेदी खताच्या तारखेपर्यंत त्या मिळकतीच्या बाबत कोणतेही वाद असतील तर ते वाद लिहून देणार यांनी निवारण करून द्यायचे असतात व खरेदी खताच्या नंतर ख जबाबदारी ख घेणाऱ्याची असते. त्यामुळे खरेदी खताच्या दस्तामध्ये खरेदी खताच्या पूर्वीचा कोणत्याही अडचणी निघाल्यास त्या लिहून देणारे यांनी एकट्यानेच स्वखर्चाने निवारण करून देण्याचे आहेत असा मजकूर जरूर लिहा, कारण ती दस्तामध्ये तसे लिहिल्यामुळे लिहून घेणाऱ्यांची पण जबाबदारी निर्माण होते. वेळात आपल्या खरेदी खताच्या दस्ताबाबत कोणताही वाद उत्पन्न होणार नाहीत व आपली मालकी व कब्जा कायदेशीर होईल. आपणास व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी यूट्यूब.